नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रगडा पॅटीसची रेसिपी बनवणार आहे. आणि कधी कधी काय होतं की आपल्याला च चटपटीत असं खावंसं वाटतं आणि त्यासाठी आपण हे रगडा पॅटीस असा बनवायचा आहे. आणि घरच्या घरी आपण असा हॉटेलसारखा रगडा पॅटीस जो आहे तो असा बनवणार आहे. आणि आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. आणि यासाठी मी हिरवी वाटाणे जी आहे ती घेतलेली आहे. आणि आपण यासाठी पिवळा वाटाणा रगडा पॅटीससाठी वापरला जातो, पण माझ्याकडे उपलब्ध नसल्यामुळे मी हिरव्या वाटाण्याची रगडा पॅटीस जो आहे तो बनवलेला आहे. आणि ही जी वाटाणे आहे ती मी रात्रभर भिजत ठेवली आहे आणि सकाळी पाण्यामध्ये काढून आणि आपण आता ही कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये शिजण्यासाठी पाणी टाकले, वाटाणे बुडेल इथपर्यंत पाणी घातले आणि यामध्ये तेलाची थोडीशी धार टाकली आहे आणि थोडंसंच मीठ टाकलं आहे. शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि आता आपण याचं कुकरचं झाकण लावून घेणार आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर याच्या शिट्ट्या ज्या आहेत त्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आणि मग ल वाटाणा जो आहे तो लवकर शिजतो, त्यासाठी आपण याच्या तीनच शिट्ट्या करून घेणार आहे. बघू शकता. आणि यासाठी आपण रात्रीच वाटाणा भिजायला घालायचा आहे. वाटाणा शिजेपर्यंत आपण आपण उकडून ठेवलेले बटाटे जे आहेत ते अशी सोलून घेतली मी. बघू शकता. अशा आपण आता ही पॅटीससाठी उकडलेले बटाटे जे आहेत त्याची साल काढून लगेचच आपण पॅटीस अगोदर बनवून घेणार आहे. तोपर्यंत आपलं कुकर जे आहे ते होत आहे, तोपर्यंत पॅटीस बनवून घेऊया. बघू शकता. अशा प्रकारे आपण आता हे बटाटे जे आहे ते हातानेच असे स्मॅश करून घेतले आहे. बटाटे जे आहे ती छान छान असे शिजलेले आहे, त्यामुळे ते लगेचच स्मॅ हातानेच लगेच स्मॅश स्मॅश होत आहेत. हाताने स्मॅश केले की मग आपल्याला पॅटीस करण्यासाठी जास्त तकलीफ होत नाही आणि म्हणून आपण अशी हाताने स्मॅश करून घेतली आहे मी. आपल्याला जितके पॅटीस बनवायचे तितके आपण बटाटे उकडू शकता. असे बटाटे मी उकडून घेतलेले होती आणि आता ही स्मॅश करून झालेली आहे. आणि आता यामध्ये आपण थोडे मसाले जे आहे त्याचा वापर करणार आहे. आणि यामध्ये मी लाल तिखट, लाल मिरची पावडर घातली आहे, थोडीशी धना पावडर घातली आहे, हळदसुद्धा यामध्ये मी थोडी घातलेली आहे आणि गरम मसालासुद्धा घातला आहे. चाट मसालासुद्धा आपण टाकून घेणार आहे यामध्ये. आणि आमचूर पावडरसुद्धा थोडीशी टाकून घेतली आहे, जेणेकरून आपले जे पॅटीस बनवू आपण त्याची टेस्ट खूप छान लागेल म्हणून आपण यामध्ये आमचूर पावडर घातली. तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा यामध्ये पिळू शकता. जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल आमचूर पावडर तर तुम्ही लिंबाचा रस यामध्ये पिळू शकता. आणि थोडीशी जिरा पावडर जी आहे ती घातली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घातली आहे.
आणि आता वरनं थोडीशी कोथिंबीर जी आहे ती घालून घेतली आहे. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. थोडासा हिंगसुद्धा घातलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट जी आहे ती टाकून घेतली आहे. आणि आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचे आहे. बघू शकता दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर यामध्ये घातलेले आहे. आणि कॉर्नफ्लॉवर जर उपलब्ध नसेल तर तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेणार आहे. आणि आता हे स पूर्ण मिक्स होण्यासाठी मी हातानेच हे पूर्ण संपूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. चांगलं असं आपण हाताने याचं व्यवस्थित असं बनवून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व जे मसाले आहेत ते त्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. आणि आता आपण लगेच त्याची टिक्की जी आहे ती बनवून घेणार आहे. बघू शकता अशी या प्रकारे टिक्की बनवून घ्यायची आपण. बघू शकता आपलं बटाट्याचं जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते खूपच छान झालं आहे. हाताला चिक चिकटतसुद्धा नाही आहे. अशा प्रकारे आपण हे बनवून घ्यायचं आहे. आणि या सर्व टिक्की ज्या आहेत त्या अशा बनवून घेतलेल्या आहे आणि खूपच झटपट अशा तयार होतात या. अशा प्रकारे मी सर्व तयार केल्या आहे. आणि एकीकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम करण्याचा केलेला आहे आणि त्यावर लगेचच तेल टाकून घेतले. तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला दोन ते तीन चमचे चांगलं असं तेल टाकून घेतलं आहे. आणि आता ही टिक्की जी आहे ती सर्व मी अशा तव्यावर टाकून घेणार आहे. आणि आपण ह्या अशा छान अशा दोन्ही साईडने भाजून घेणार आहे. संपूर्ण असं तेल टाकलं आहे थोडंसं, बघू शकता. आणि एका साईडने झाल्यानंतर आपण पलटी मारून घेतली आहे. बघू शकता की जी झटपट अशी आपली ही टिक्की जी आहे ती सुद्धा तयार झाली आहे. अशा सर्व टिक्क्या तयार झाल्या दोन्ही साईडने छान अशा तयार झाल्यानंतर आता आपण आपण जे वाटाणा शिजवलेला आहे आपण त्याला फोडणी देणार आहे. त्यासाठी आता हा वाटाणा जो आहे तो असा थोडासा स्मॅशरच्या सहाय्याने स्मॅश करणार आहे. असा स्मॅश करून घ्यायचा आहे आपण. आणि वाटाणा खूपच छान असा शिजलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहे. त्यासाठी तेल जे आहे ते टाकून घेणार आहे. दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतले आणि त्यासाठी सर्व जे साहित्य लागणार आहे ते सर्व मी असं चिरून ठेवलेलं आहे. आता मोहरी मोहरी टाकली आपण फोडणीसाठी, मोहरी जिरे टाकायची आहे.
अर्धा अर्धा चमचा जिरे आणि मोहरी घातलेली आहे. आता यासाठी आपण कांदा बारीक चिरलेला कांदा जो आहे तो सुद्धा टाकून घेणार आहे. आलं लसणाची पेस्ट घातली आहे आणि बारीक चिरलेला कांदा जो आहे तो टाकलेला आहे आणि नंतर ना टॅमॅटो टाकणार आहे. आणि हिरवी मिरचीसुद्धा आपण बारीक चिरून घेतलेली आहे. यासाठी दोन ते तीन हिरवी मिरची मी यामध्ये चिरून घेतलेली आहे आणि तीसुद्धा टाकलेली आहे आणि टॅमॅटोसुद्धा टाकलेले आहे. आपल्याला चटपटीत आणि तिखट असं बनवायचं आहे, यासाठी आपण मिरची हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे आणि मसालेसुद्धा आपण यामध्ये ॲड करणार आहे. बघू शकता आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर घातली आहे, धना पावडरसुद्धा घातली आहे आणि गरम मसालासुद्धा थोडासा मी यामध्ये घालून घेतला आहे. थोडीशी हळद घातली आहे, जिरे पावडर घालून घेतली आपण यामध्ये आणि हिंगसुद्धा थोडासा टाकून घेतला आहे. चवीनुसार मीठसुद्धा लगेचच घालून घेतले आहे आणि हे सर्व मसाले जे आहेत ते असे मिक्स करून घेणार आहे. थोडे मसाल्यांचा वापर जो आहे तो जास्त केलेला आहे, कारण आपल्याला चटपटीत आणि तिखट बनवायचं आहे. आता आपण हा शिजवलेला जो वाटाणा आहे तो यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण ही भाजी जी आहे ती झटपट बनवलेली आहे. आता ही आपल्या पॅटीससाठी भाजी आपण ही बनवलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती टाकलेली आहे आणि थोडंसं लिंबूचा रस जो आहे तो टाकून घेतलेला आहे. लिंबू थोडंसं रस पिळलेला आहे, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ती छान लागेल. बघू शकता पाणी कशी कन्सिस्टन्सी ठेवली आपण भाजीची. तुम्ही यामध्ये पाणी जास्त हवं असेल तर ॲड करू शकता. अशी आपली भाजी तयार झाली आहे आणि आपण आता आपले खाण्यासाठी आपण ही डिश तयार करणार आहे. यासाठी आपण ही पॅटीस जे आहेत ते असे टाकून घेणार आहेत. म्हणजे आपण जी टिक्की बनवली आहे ती बघू शकता अशा प्रकारे आपण टाकून घेणार आहे. अशा चार जे आहे ते मी टाकून घेतले आहे आणि आपण ही खाण्यासाठी थाळी अशी छान अशी तयार करणार आहे. व आता आपण यावर ही भाजी जी आहे अशी ओतून घेणार आहे. गरम गरम आपण ही टाकून घेणार आहे आणि ती खूपच छान अशी लागते. आणि आता यावर आपण बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकून घेतला आहे.
अशा प्रकारे आपण हे छान असा रगडा पॅटीसची जे प्लेट आहे ती तयार केलेली आहे. आणि टॅमॅटोसुद्धा बारीक चिरलेला टॅमॅटोसुद्धा यामध्ये टाकून घेतला आहे. बारीक शेवसुद्धा आपण यावर टाकून घ्यायची आहे. खूपच छान अशी आपली प्लेट तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि यावर आपण थोडेसं असं दही असं जे आहे ते असं छान असं टाकून घेतलं आहे. अशी ही डिश आपण तयार केली आहे आणि खाण्यासाठी खूपच छान लागते. बघू आता आपण या अशा प्रकारे एक मी तुम्हाला तोडून दाखवते की आपली ही जी रगडा पॅटीस आहे तो कसा तयार झाला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूपच छान लागतो आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.